शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारताच्या दिशेने एक नवीन WD सरकण्याची शक्यता आहे. त्याचा अतिउत्तरेकडील भागामध्ये प्रभाव पडण्याची शक्यता आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला जरी बाष्प असलं तरी ते फार प्रभावी नाही. भारतीय हवामान खात्याकडून कोणताही विशेष अलर्ट आज देण्यात आलेला नाही. मात्र 10 तारखेला उत्तराखंड, जम्मू काश्मीर, लेह लडाखमध्ये WDचा प्रभाव पडण्याचा अलर्ट देण्यात आला आहे. आपण जर उष्णतामान तपासलं तर आपल्याला मध्य प्रदेशपासून उत्तरेला थोडं थंडीचं वातावरण दिसतंय, परंतु तरी देखील 24 अंश ते 28 अंश सेल्सिअस तापमान आहे. महाराष्ट्रात मात्र 30 अंशाचा पारा ओलांडला आहे, त्यामुळे दुपारचं तापमान वाढू लागलं आहे. थंडीच्या प्रमाणात घट झाली असून साधारण आणखी 2 दिवस उत्तरेकडील भागात म्हणजे विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात थोडी थंडी पहाटे आणि सकाळी जाणवू शकते. या ठिकाणी विशेष नोंद म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये दुपारच्या तापमानात आणि अगदी सकाळी देखील काही भागात अतिउष्णता जाणवलेली आहे. तर अशा प्रकारच्या घटना ह्या उन्हाळ्याचे संकेत आहेत. हीच बाब आपण या ठिकाणी स्पष्ट बघू शकतो या मॅपमध्ये. गुजरातमधल्या काही भागात आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला उष्णतामानाचा पारा वाढलेला दिसतोय. GFS मॉडेलनुसार सध्या कोणतीही विशेष ॲक्टिव्हिटी किंवा पावसाळी प्रणाली भारतीय भूभागावर सक्रिय नाही. मात्र 10 तारखेच्या दरम्यान उत्तर भारतात पुन्हा एकदा WD सक्रिय होण्याची शक्यता आहे. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान देखील हलकं कमी दाबाचं क्षेत्र विकसित होईल. त्याचा प्रभाव हळूहळू श्रीलंकेच्या दरम्यान 12 तारखेला पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुन्हा एकदा 14-15च्या दरम्यान थोडं WDचा प्रभाव उत्तरेत असेल, बाकी विशेष वातावरण नाही. मात्र बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होऊ शकतं हलक्या स्वरूपाचं, असा अंदाज आहे. आपण जर प्राप्त 8 तारखेची परिस्थिती बघितली तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून हलकी थंडी आहे. या थंडीमध्ये साधारण 10 तारखेपर्यंत ही थंडी राहण्याची शक्यता आहे. 11 तारखेपासून ही थंडी कमी व्हायला सुरुवात होईल.
आणि प्रत्येक दिवशी ही थंडी कमी होत जाणार आहे. मात्र या काळात विदर्भात थोडी थंडी अधिक राहण्याची शक्यता आहे. परंतु WD उत्तर भारतात आले आणि उत्तरेकडून वारे आले तर मात्र पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात थंडी जाणवू शकते. मुळातच उत्तर भारतातील WDचा प्रभाव कमी झाला आहे, बर्फवृष्टी कमी होते, त्यामुळे थंडीचा स्रोत जो आहे तो सीन झाला आहे, म्हणजे कमजोर झाला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी असं वाटत नाही की फार थंडी राहील, परंतु आल्हाददायक अशा प्रकारची थंडी महाराष्ट्रात पहाटे जाणवू शकते. दुपारी मात्र उन्हाचा तडाखा देखील जाणवू शकतो. दुपारचं तापमान काही भागामध्ये जवळपास 32 ते 34 अंशापर्यंत पोहोचलं आहे. यामध्ये पुढे पुढे वाढ होऊ शकते. तर आपण बघतो मराठवाडा 11 तारखेनंतर विदर्भात देखील दुपारचं तापमान हे तीव्र होण्याची शक्यता आहे. पण महाराष्ट्रातील तापमान पुढे पुढे वाढत जाणार आहे. आपण 16 तारखेला बघतो महाराष्ट्राच्या बहुतांश भागात दुपारचं तापमान 32, 33, 34च्या दरम्यान असणार आहे. मात्र आपण बघतो की थोडं ते तापमान उत्तरेकडून कमी होत आहे 17 तारखेला, तर असं थोडं जाणवण्याची शक्यता आहे. मात्र हे संपूर्णपणे उन्हाळ्याचे संकेत आहे. सध्या उत्तर भारताकडे एक WD सरकण्याच्या मार्गावर आहे. अंदमानाच्या आजूबाजूने थोडं कमी दाबाचं वातावरण आहे. बारकाईने बघितलं तर 14 मार्चपर्यंत जवळपास पावसाचा कोणताही अंदाज नाही आहे, म्हणजे मार्चच्या उत्तरार्धात वातावरण बदलण्याची शक्यता राहील. मार्चमध्ये जरी आपल्याला थोडा अवकाळी पावसाचा अंदाज हे मॉडेल देत असलं तरी ते 15 तारखेनंतर आपल्याला हे वातावरण जाणवणार आहे. मात्र तुलनेत एप्रिल आणि मे थोडा तापदायक राहण्याची शक्यता आहे वादळी पावसांसाठी. SIPचा अंदाज मात्र कायम आहे. आपण ECMWF मॉडेलचा एकत्रित अंदाज बघितला तर केवळ अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान दक्षिणेला एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होईल, ज्याचा श्रीलंका आणि अंदमानात थोडा परिणाम होईल. या पलीकडे पावसाचा अंदाज नाही. आणि उत्तर भारतात अति उत्तरेला म्हणजे जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंडमध्ये किंवा हिमाचलच्या उत्तरेकडून थोडं बर्फवृष्टीची शक्यता आहे. मध्य भारत, पश्चिम भारत, पूर्व भारत या ठिकाणी याचा प्रभाव फारसा असणार नाही. थोडा पूर्व भारतात अरुणाचल प्रदेशच्या भागामध्ये बर्फवृष्टीची शक्यता आहे.
या अंदाजात GFSने मात्र थोडं केरळ आणि तामिळनाडूमध्ये देखील बंगालच्या उपसागरात बनत असलेल्या सिस्टमचा थोडा परिणाम होईल असं दाखवण्यात आलंय. श्रीलंकेत मात्र बऱ्यापैकी त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. 12 तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ परिस्थिती असू शकते. आपण या मॉडेलचा केवळ ढगाळ परिस्थिती बघण्यासाठी उपयोग करतो. 13 तारखेला थोडी तुरळक अशा प्रकारची ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात काही जिल्ह्यात असू शकते. आपण अगदी 22 तारखेपर्यंत जरी बारकाईने नजर टाकली तरी 19-20 तारखेला थोडं विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ परिस्थिती राहू शकते. या पलीकडे विशेष वातावरण नाही, पावसाचा कुठलाही अंदाज नाही. मात्र एक लक्षात घ्या की आता उन्हाळ्याचे संकेत येऊ लागले आहेत, त्यामुळे दुपारचं तापमान वाढू लागलं आहे. हवामानात बदल होतोय. आता जरी आपल्याला पहाटे आणि सकाळी थोडी थंडी जाणवत असली तरी याचा अर्थ आता थंडी पुढे सातत्य ठेवून राहील असं नाही. तर आपला अंदाज आहे की 11 तारखेनंतरच थंडीच्या प्रमाणात खूप घट येईल आणि दुपारचं तापमान हे 32 अंश ते 30 अंशाच्या वरती जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता दुपारी ऊन तडाखेल. त्यामुळे लक्षात घ्या की आता थंडी संपते आहे आणि उन्हाळ्याचे जोरदार संकेत येऊ लागले आहेत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.